नमस्कार, स्वागत आहे आपलं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये, ज्यात आपण जाणून घेणार आहोत शिवलिंगाची उत्पत्ती कशी झाली आणि त्यामागील अद्भुत पौराणिक कथा व तत्त्वज्ञान काय आहे ते. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. शिवलिंग म्हणजे केवळ एक पूजनीय चिन्ह नाही, तर ते संपूर्ण ब्रह्मांडाचे, अनंतचे आणि अनादी आदिशक्तीचे प्रतीक आहे. हिंदू धर्मात भगवान शिवाचे निरुपम स्वरूप म्हणून शिवलिंगाची पूजा केली जाते. अनेक पुराणांमध्ये आणि कथांमध्ये शिवलिंगाच्या उत्पत्तीची कथा सादर केली गेली, अशा जी आपल्याला एक वेगळ्या दृष्टिकोनातून ब्रह्मांडाच्या रहस्याची ओळख करून देते. आपल्या पौराणिक कथनकात एक अत्यंत प्रसिद्ध कथा आहे, लिंगोद्भवाची कथा. कथा अशी सांगते की जेव्हा दृ सृष्टीची निर्मिती सुरू होती तेव्हा भगवान विष्णू आणि ब्रह्मा या दोघांमध्ये कोण सर्वाधिक शक्तिशाली आहे यावर एक विवाद उभा राहिला. एक दिव्य ज्योती किंवा चमत्कारी दगड दिसला, ज्याचे रूप आपण शिवलिंग पाहतो. या दगडाचा शेवट शोधण्यासाठी ब्रह्मा व आणि विष्णू खाली गेले, परंतु दोघांनाही त्याचा आरंभ किंवा शेवट सापडलाच नाही. हे पाहून विष्णू यांनी आपल्या अपयशाचे कबूल केले, परंतु ब्रह्मा यांनी आपल्या अहंकारामुळे एका फसवणुकीचा मार्ग अवलंबला आणि असे दावा केला की त्यांना दगडाचा शेवट सापडलेला आहे. यावर प्रभू शिव प्रकट झाले आणि सा त्यांनी सांगितले, हा दगड म्हणजे माझे स्वरूप, अनंत, अनादी आणि अव्यक्त. माझ्या या रूपाला शिवलिंग म्हणतात. हीच कथा आपल्याला शिकवते की शिवलिंग म्हणजे केवळ एक मूर्ती नाही, तर आत्म्याचा, जगण्याचा आणि सृष्टीच्या अनंताचा प्रतीक आहे. शिवलिंग या दोन शब्दांपासून बनलेले आहे. शिव म्हणजेच शुभ, कल्याणकारी आणि लिंग म्हणजे निर्माण करणारी शक्ती. या अनंत निर्माणाच्या शक्तीचे जे कधी आरंभही नाहीत आणि कधी शेवटही नाहीत. शिवलिंगाला ज्योतिर्लिंग किंवा पादर शिवलिंग असेही दोन रूप मानले जातात. शिवलिंग हे प्रकाश आणि ऊर्जा, तर पादर शिवलिंग हे दैवी चेतना आणि भौतिक जगाचे प्रतीक आहे. असे मानले जाते की शिवलिंगाची निर्मिती मन, चित्त, जीव, बुद्धी, आकाश, वायू, अग्नी, जल आणि पृथ्वी यांच्या एकात्मतेने झाली आहे. हा संदेश आपल्याला दाखवतो की जगातील सर्व घटक एकमेकांशी जोडलेले आहेत आणि त्या सर्वात दिव्य ऊर्जा झळकते. शिवलिंगाची पूजा करण्याची परंपरा लाखो वर्षापासून चालत आलेली आहे. भक्तिभाव आणि निष्ठेने शिवलिंगाची आराधना केल्याने भगवान शिव भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात. शिवलिंगाची पूजा करण्यामागे केवळ धार्मिक श्रद्धाच नाही, तर एक आध्यात्मिक संदेशही आहे. आपण सर्व सृष्टीचा भाग आहोत आणि आपल्यामध्येच दिव्यता व अनंत शक्ती वास करते.
शिवलिंगाच्या पूजेमुळे भक्तांना आत्मिक शांती, संतोष आणि जगण्याची नवीन उमेद प्राप्त होते. शिवलिंग आपल्या आयुष्यात संतुलन, निर्मळता आणि अनंत ऊर्जा निर्माण करते. भारतातील पुराणांमध्ये जसे की शिवपुराण, लिंगपुराण आणि भागवत पुराण शिवलिंगाची उत्पत्ती आणि महत्त्व विशद केले गेले आहे. या ग्रंथामध्ये शिवलिंगाचे स्वरूप, त्याची पूजा आणि त्यामागील तत्त्वज्ञान विस्ताराने सांगितले गेले आहे. उदाहरणार्थ, भागवत पुराणानुसार सृष्टीच्या निर्मितीनंतर जेव्हा ब्रह्मा आणि विष्णू यांच्यामध्ये शक्तीची स्पर्धा सुरू झाली, तेव्हा आकाशात उदयास आलेल्या दिव्य दगडाने सिद्ध केले की मीच आहे, अनंत आहे आणि माझ्या रूपाला शिवलिंग म्हणतात. ही कथा आपल्याला सांगते की सृष्टीची मूळ तत्वे, शक्ती, ऊर्जा आणि अनंतता या सर्व प्रत्यक्षपणे शिवलिंगात प्रतिबिंबित झाल्या आहेत. इतिहासाच्या पानामध्ये शिवलिंगाची प्रतिमा अगदी प्राचीन काळापासून दिसून येते. अनेक पुरातन मंदिरे आणि शिल्पकलेत शिवलिंगाचे चित्रण आढळते. हे चित्रण केवळ धार्मिक श्रद्धेचे प्रतीक नसून प्राचीन भारतीय तत्त्वज्ञानाची आणि वैज्ञानिक विचारांची ओळख करून देते. शिवलिंगाच्या निर्मितीमध्ये नै नैसर्गिक घटकांचा समावेश हा पुरातन भारतीयांच्या ब्रह्मांड दर्शनाने दर्शवतो. पुरातन भारतीयांच्या ब्रह्मांड दर्शनाचे दर्शन घडवतो. प्राचीन भारतीयांनी शिवलिंगामध्ये सृष्टीची एकात्मता आणि अनंततेचे दर्शन केले. तेच संदेश आपण आजही त्यांच्या शिल्प आणि वास्तुकलेत पाहू शकतो. शिवलिंग म्हणजे एक अभेद्य सूत्र, जे आपल्या जीवनातील अनंत ऊर्जा आणि संभावनांचे द्योतक आहे. शिवलिंगाची पूजा फक्त बाह्य आराधनेपुरती मर्यादित नाही, तर त्यामागे एक गूढ तत्त्वज्ञान लपलेले आहे. शिवलिंग हे आपल्यातील आंतरिक चेतनेचे प्रतीक आहे. जेव्हा आपण शिवलिंगाची पूजा करतो, तेव्हा आपण आपल्या अंतरात्म्याशी संवाद साधतो आणि आपल्या मनातील अज्ञान, भय आणि दुःख दूर करून शुद्धतेचा अनुभव घेतो. हा आध्यात्मिक दृष्टिकोन आपल्याला शिकवतो की प्रत्येक मानवाच्या आत एक दिव्य ऊर्जा आहे. ती ऊर्जा जे अनंत आहे आणि जी आपल्याला आपल्या मूळ स्वरूपाशी जोडते. शिवलिंगाच्या माध्यमातून आपण या दिव्यता आणि शाश्वतेचा अनुभव घेतो. शिवलिंगाचे विविध प्रकारही आहेत. ज्योतिर्लिंग, पादर शिवलिंग आणि काही ठिकाणी दगडी शिवलिंग हे देखील पाहायला मिळते. प्रत्येक प्रकारचे धार्मिक आणि तात्विक महत्त्व वेगळे असते. उदाहरणार्थ, ज्योतिर्लिंगाला प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. पादर शिवलिंग अधिक भौतिक आणि दैवी शक्तीचे दर्शन घडवते. हे विविध रूप आपल्याला सांगतात की शिवलिंग हा एक सार्वत्रिक प्रतीक आहे, ज्यात विविध रूपांमध्ये शिवाची शक्ती आणि अनंतता झळकते. या प्रतीकाची पूजा विविध ठिकाणी आणि विविध पद्धतीने केली जाते, ज्यामुळे प्रत्येक भक्ताला आपल्या श्रद्धेप्रमाणे अनुभूती येते.
हे विविध रूप आपल्याला सांगतात की शिवलिंग हा एक सार्वत्रिक प्रतीक आहे, ज्यात विविध रूपांमध्ये शिवाची शक्ती आणि अनंतता झळकते. या प्रतीकाची पूजा विविध ठिकाणी आणि विविध पद्धतीने केली जाते, ज्यामुळे प्रत्येक भक्ताला आपल्या श्रद्धेप्रमाणे अनुभवता येते. आजच्या आधुनिक काळात देखील शिवलिंगाची पूजा आणि त्याची महत्त्वपूर्णता कायम आहे. विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये शिवलिंगाचे स्थान अबाधित आहे. कुल देवालयांमध्ये, ग्रामीण भागात आणि महानगरांमध्ये शिवलिंगाच्या पूजेचे अनेक कार्यक्रम पार पडतात, ज्यामुळे नवीन पिढीमध्ये धार्मिक जागरूकता वाढते. शिवलिंगाचा संदेश म्हणजे एकाग्रता, सद्गुण आणि शाश्वत ऊर्जा. तो आपल्या आयुष्यातील प्रत्येक संघर्षात, प्रत्येक संकटात आणि प्रत्येक नवे आरंभात आपल्याला प्रेरणा देतो, जो आपल्याला शिकवतो की जीवनात जेव्हा आपली आंतरिक ऊर्जा जागृत होते तेव्हा आपण कोणत्याही अडचणींवर मात करू शकतो. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेतले की शिवलिंगाची उत्पत्ती कशी झाली. एक कथा जी पौराणिक कथानक, धार्मिक तत्वज्ञान तत्वज्ञान आणि आधुनिक आध्यात्मिकतेचे सुंदर मिश्रण आहे. शिवलिंग हे केवळ भगवान शिवाचे प्रतीक नाही, तर आपल्या अंतर्मनातील दिव्यतेचे, अनंत ऊर्जेचे आणि जगाच्या एकात्मतेचे प्रतीक आहे. या दिव्य प्रतीकाची पूजा करताना आपण केवळ एक धार्मिक कृत्य करत नाही, तर आपल्या जीवनातील श्रद्धेची आणि संतुलनाची अनुभूती घेतो. आपल्या प्रत्येक मनापासून केलेल्या भक्तीचे फळ आपल्याला आत्मशांती, सुख आणि समाधान म्हणून प्राप्त होते. मित्रांनो, शिवलिंगाची ही कथा आपल्याला सांगते की जगातील प्रत्येक गोष्ट, मन, बुद्धी, आकाश, वायू, अग्नी, जल आणि पृथ्वी या सर्वांमध्ये एक दिव्य ऊर्जा आहे. हेच आपल्याला शिकवते की आपली जीवनयात्रा आपल्या प्रत्येक अनुभवामध्ये एकता आणि शाश्वतता शोधणे गरजेचे. आजच्या या आपल्या व्हिडिओमध्ये आपण शिवलिंगाची उत्पत्ती, त्यातील पौराणिक कथा, तात्विक अर्थ आणि आधुनिक दृष्टी यावर सखोल चर्चा केली. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, कमेंट करा आणि आपली मते या व्हिडिओबद्दल काय आहे ती नोंदवा. आपल्या मित्रांशी हा संदेश शेअर करा. नवीन अशा नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. शिवलिंगाची महिमा अनंत आहे आणि त्याच्या दिव्यतेचे प्रतिबिंब आपल्याला प्रत्येक आयुष्यात दिसून येते. चला, आपल्या जीवनात ही दिव्यता जागृत करूया आणि प्रत्येक क्षणी आत्मविश्वास, शांती आणि आनंद अनुभवूया. धन्यवाद मित्रांनो, आपल्या या सहवासासाठी. पुन्हा भेटूया एका नवीन कथनासह, नवीन संदेशासह. जय भोलेनाथ, जय शिवशंकर.